इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग दोन, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पर्याय मोरे, घोरपडे, भोसले. उत्तर भोसले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. आ बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. पर्याय विठोजी, शहाजी, शरीफजी. उत्तर विठोजी. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. ई निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. पर्याय मलिकंबर, फत्तेखान, शरीफजी. उत्तर मलिकंबर. निजामशहाचा मलिकंबर हा कर्तबगार वजीर होता. प्रश्न दुसरा, नातेसंबंध लिहा. अ मालोजीराजे विठोजीराजे तर यांचे नाते होते भाऊ भाऊ. आ शहाजीराजे लखुजीराव जाधव यांचे नाते जावई सासरे. ई शहाजीराजे शरीफजी यांचे नाते भाऊ भाऊ. ई बाबाजीराजे विठोजीराजे यांचे नाते पिता पुत्र. प्रश्न तिसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटमध्ये आहे अ सिंदखेडचे, ब आ फलटणचे, ई जावळीचे, ई मुधोळचे. ब गट निंबाळकर, घोरपडे, भोसले, मोरे, जाधव. उत्तर अ सिंदखेडचे जाधव, आ फलटणचे निंबाळकर, ई जावळीचे मोरे, ई मुधोळचे घोरपडे.
प्रश्न चौथा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. आ. निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्यांची जहागीर दिली? उत्तर, निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागीर दिली. ई. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर, निजामशाही वाचवण्यासाठी मलिकंबर व शहाजीराजे निकराने लढले. ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. उ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले, म्हणून शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले.